तर जॉईन व्हा, कारण आज आहे gurupushya amrut. आपला एक शॉर्ट्स आपल्या चॅनलवर आलेला आहे, तर तुम्ही तो शॉर्ट्स नक्की बघा, कारण गुरुपुष्यामृतचा हा एकदम एकदम असा लाभदायक आणि अनमोल आलाय क्षण, म्हणजे योग म्हणू शकतो आपण त्याला. तर तो असं सारखा येत नाही, वारंवार येत नाही आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आज विष्णूंची सेवा करायची. तर विष्णूंची सेवा अख्ख्या आपल्या श्रावणात नसेल झाली तर आज आपण काय करणार आहे, फक्त विष्णूंची सेवा करणार आहे की एक मंत्र म्हणणार आहे आपण, ओम अनंताय नमः. आता गुरु विष्णूंचे खूप सारे मंत्र आहेत, विष्णूंचे सहस्त्र दशलक्ष नाव आहेत, तर त्यातलं एकदम सोपं नाव आपण घेऊया आणि आपण मंत्र म्हणूया. आज कसा म्हणायचा आहे मंत्र जरा बघा, कारण कनेक्ट व्हायचं देवाला. देवाला कनेक्ट झाल्यानंतर फक्त आहे ना, सारखा आपण देवाला मागणं मागत असतो, तर आज आपल्याला काहीही मागायचं नाही आहे. कनेक्ट होऊन डोळे बंद करून न काउंट करता, मी माळ घेतली आहे पण हे फक्त तुम्हाला करण्यासाठी घेतली आहे, काउंट नाही करायचं, मोजायचं नाही आहे, डायरेक्ट आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र एवढा म्हणजे जेव्हा तुम्ही डोळे उघडाल ना हा मंत्र म्हणून, तेव्हा तुम्हाला इतकं प्रसन्न वाटेल, देवाला असं भेटल्यासारखं वाटेल. <clears throat> चालू करूया. माझं जर फक्त रेंज नसेल तर मला जरा मेसेज करा, कारण मध्येच रेंज जाण्याची शक्यता आहे. बाजूला कुठे तर काहीतरी काम चालू आहे, तर आपल्याला थोडासा डिस्टर्ब होण्याची शक्यता आहे. मला असं वाटतंय की कोणीतरी ड्रिल करते आपल्या बाजूला, तरी आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करू आणि चालू करूया. ओके, <clears throat> चला म्हणायला सुरुवात करूया. ओम अनंताय नमः. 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 ओम ओम अनंताय नमः. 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 ओम नमः. ओम ओम अनंताय नमः. बाजूने खूप आवाज येतोय. आपला मंत्र मी थांबवते कारण मध्ये थोडीशी रेंज गेली होती, तर सॉरी त्या रेंजबद्दल. आणि बाजूंना पण आवाज होतोय. तर आपण आजची माहिती थोडीशी सांगते मी तुम्हाला. आज gurupushya amrut आहे, सोनं घेण्यासाठी एकदम योग्य दिवस आहे. पण सोनं इतकं महाग झालं म्हणजे त्यांचे नियरली त्याचे गगनाला भिडलेत त्यांचे सोन्यांचे रेट. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला, मिडल क्लास माणसाला हे सोनं घेणं यो म्हणजे शक्य नाही आहे. पण आपण देवाचा मंत्र वगैरे म्हणू शकतो, कारण gurupushya amrut आहे ना आजचा आजचा श्रावणातला गुरुदेव दत्तांची सेवा करायची आणि स्वामी समर्थांची पण सेवा. प्रत्येकाचा आपला आपला एक विश्वास असतो, आपला आपला एक भाव असतो. ज्या देवावरतून तुम्ही विश्वास ठेवता त्यांच्यासाठी आणि भगवान विष्णूंसाठी तर नक्की प्रेयर करायची आहे तुम्हाला. ओम ब वासुदेव ओम नमो वासुदेवाय भगवते तो एक म्हणू शकता मंत्र. आणि आत्ता मी सांगितला तो अनंताय नमः, ओम अनंताय नमः, एकदम सोपा आहे, तर तुम्ही तो पण म्हणू शकता. तर उद्या अमावस्या सुरू होती आणि ती परवा संपणार आहे. अमावस्येचा आपला एक शॉर्ट येईल. आपल्या चॅनलवरती नक्की कनेक्ट राहा, कारण त्याच्यामध्ये भरपूर विविध विविध असे प्रकारचे भक्तीचे व्हिडिओज म्हणजे शॉर्ट माहिती असते पण युजफुल असते तुमच्यासाठी, ती महत्त्वाची असते. तर त्याच्यासाठी चॅनलला जर भेट दिली नसेल तर नक्की द्या आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. आपण आता आपली लाईव्ह इकडे थांबूया. मध्ये थोडंसं कनेक्शन गेल्यामुळे खूप असं डिस्टर्ब झालं सगळ्यांना, सॉरी. आपला मंत्र पण त्याच्यामुळे अर्धा अर्धा राहिला, बाजूला कुठेतरी काम चालू होतं त्याच्यामुळे पण मला थोडीशी लिंक तुटलेली. पण आपण आहे ना गणपतीमध्ये रोज लाईव्ह घेणार आहे, जी आरती वगैरे करणार आहोत आपण. गणपतीसाठी पण आपली मी माहितीपूर्ण व्हिडिओ आणि एखादा मंत्राचा व्हिडिओ घेऊन येईल. पण तोपर्यंत जेवढे पण आत्तापर्यंत मी अपलोड केलेत कमेंट करत राहा. तुम्ही कमेंट नाही करत आहे त्यामुळे मला मग काही काही माझं इम्प्लिमेंट करायचं, काही ग्रोथ करायची, काही चुका असतील तर त्या सुधारायच्या, त्या मला कळत नाहीत. म्हणून कमेंट नक्की भेट, म्हणजे व्ह्यूज खूप असतात पण कमेंट नसतात, खूप कमी कमेंट येतात म्हणजे बाहेर मला व्ह्युअर्सच्या. तर कमेंट करत राहा, काही सुधारणा असतील तर सांगत राहा, आपल्या चॅनलला भेट देत राहा. भरपूर विविध प्रकारचे शॉर्ट्स आणि लाँग व्हिडिओज पण आहेत, असेच अजून व्हिडिओज येणार आहेत, कारण गणपती, हरतालिका, उद्याची अमावस्या असे भरपूर सारे व्हिडिओज येणार आहेत. आणि हळूहळू आहे ना आपले शैक्षणिक पण चालू होणार आहेत, म्हणजे मोठ्या मुलांचे लेक्चर्स वगैरे ते चालू होणार आहे. आत्ताच नाही आहे, त्याला वेळ आहे. सुरुवातीला तर हा चॅनल वेगळा असेल, तो वेगळा असेल, तर चॅनलला भेट द्या. चला, ज्यांनी ज्यांनी आजची लाईव्ह जॉईन केली आणि मंत्र म्हणू लागले ना, भगवान विष्णू त्यांच्यावरती कृपा करेल ही अपेक्षा ठेवून माझी लाईव्ह इथे संपवते. सगळ्यांना thank you join केल्याबद्दल, thank you. चला ठेवते आता, माझं लाईव्ह बंद करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.